पेटी म्हणजे दानपेटी म्हणताय.
त्यांची माहिती दिली. दानपेटी, दानपेटीची चोरी झाली म्हणून केलेलं होतं ते
हम्म. ज्या वादासाठी चालू होतं ते वादाचं पत्र त्यांच्याकडे.
नाहीच. ठीक आहे, आम्हाला माहितीच्या अधिकारात पत्र दिलंय.
हम्म.
काय आहे, मला भाडेपट्टा देत नाही ती.
किती वर्ष झाले ते?
सात आठ नऊ वर्ष झाली, सात आठ नऊ वर्ष झाली.
हा,
सतरापासून सतरापासून पुढे देत नाही.
दोन हजार सतरा पासून.
मी पुन्हा माहिती घेतली माहितीच्या अधिकारात, तर ते दोन्ही अर्ज त्या ठिकाणी उपलब्धच नाहीत असं माहितीच्या अधिकारात त्यांनी आम्हाला माहिती दिली.
काय सांग.
आमच्याकडे पत्र आहेत.
हम्म.
विश्वस्त कुठल्याही संस्थेमध्ये विश्वस्त किंवा एखादा सभासद किंवा एखादा सदस्य काम करत असताना मासिक सभेचे नोटीस त्यांना जाणं अपेक्षित असतं, गरजेचं. आमच्या ग्रामसभेमध्ये सुद्धा तशा पद्धतीचे आम्ही ठराव करून ग्रा धर्मादाय आयुक्त कार्यालयाला पोहोचलो.
ग्रामपंचायत ठरवलं.
ग्रामपंचायतीचे ग्रामसभेचे ठराव दिले तरी सुद्धा त्या ठिकाणी कुठलाच काय कार्यवाही त्या ठिकाणी केली जात
हम्म. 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 महाराष्ट्रामध्ये सर्वात फेमस असलेले म्हसोबा देवस्थानचे जी जागा आहे ह्या जागेचे हे मालक.
काही. धर्मादाय आयुक्त कुठल्याही पद्धतीनं त्याला न्याय देऊ शकत नाही.
आज
आता इथनं
आमच्या
आज बी प्रकरण चालू आहे धर्मादायमध्ये.
पुढची तुमची हा
धर्मादायमध्ये आज बी प्रकरण चालू आहे.
आता काय त्यांच्याकडे अर्जच नाही, तुम्ही काय प्रकरण करणार?
किती दिवस कमिटी काम करणार?
किती दिवस काम दिल्यात
मॅडम कडे दिल्यात ते मॅडम म्हणले आम्हाला खाली तुम्ही कोर्टात जावा, डिस्ट्रिक्ट कोर्टात पत्र.
हा हा काय मॅडम, कुठले मॅडम आहेत?
कोणची मॅडम आहेत
फुनसे मॅडम आहेत सी सी वनला माऊलीच नाही तिथं
बर.
तयार नाही निभावली.
हम्म हम्म
अजिबातच नाही, आणि त्याला सभासद बी नाही. तर पाच वर्षाने या ठिकाणी नवीन नियमानुसार
आता ही कमिटी
हम्म
ज्या धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या नियमानुसार त्या ठिकाणी नवीन कार्यकारिणी.
तुमचा वाद आहे.
चालू आहे सर. सध्या धर्मादायकमध्ये वाऱ्या चालू आहेत या आमच्या तिथं कायच ऐकून घेतलं जात नाही धर्मादायकमध्ये.
हा बर बर बर
ओढाओढीची उत्तरं दिली जाते.
बर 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 बर.
नमस्कार, मी सुभाष गायकवाड, माजी सरपंच, ग्रामपंचायत भांडगाव. म्हसोबा देवस्थान या परिसरामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये नवसाला पावणारं देव म्हणून या भागामध्ये प्रसिद्ध आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस या देवस्थान धर्मादाय आयुक्त कार्यालयाला नोंदणी करण्याचा विषय आला, त्यावेळेस सुरुवातीला जी बैठक झाली, या शेती मालक असतील, शेती मालक हे तीन बंधू शिवाजी नाना गायकवाड, जितूबापू गायकवाड आणि कैलासवासी पोपटराव अण्णा गायकवाड यांच्याशी ग्राम त्या तत्कालीन ग्रामस्थांची बैठक झाली आणि देवस्थान ट्रस्ट करायचं असेल तर त्याला जमीन लागते. त्यांनी दानशूर दानशूरपणा दाखवून नव्याण्णव वर्ष क भाडे करारावर भाडे करारावर यांनी सुरुवातीला पंधरा गुंठ जागा स्वतःची दिली गेली, परंतु त्या मोबदल्यामध्ये त्यांना एक मानधन म्हणून देण्याचं ठरलेलं होतं. त्यानंतर त्यामुळंच हे देवस्थान या ठिकाणी स्थापन झालं गेलं. स्थापन होत असताना त्यावेळेस हे दो तिघं बंधू असतील, त्यावेळेचे पुजारी मुस्लिम समाजाचे होते, अब्बासा सय्यद असतील, गफूरबाबा सय्यद असतील, यांचं फार मोठं एक योगदान आहे आणि त्यामुळंच हे देवस्थान स्थापन केलं गेलं. ज्यावेळेस याची स्थापना झाली सात आठ ब्याण्णवला, ज्यावेळेस धर्मादाय आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी याची नोंदणी झाली ए वीस पासष्ट या रजिस्टर नंबरने, त्यावेळेस तेरा लोकांची कमिटी नेमली गेली आणि तेरा लोकांच्या कमिटी नेमत असताना दर दहा वर्षांनी ग्रामस्थांच्या सभेमध्ये विश्वस्तांची नेमणूक करणं अपेक्षित होतं, आवश्यक होतं. परंतु तत्कालीन कमिटीनं ग्रामस्थांच्या सभेमध्ये ती नेमणूक न करता दोन हजार दोनला पुन्हा पाच वर्षाची मुदतवाढ धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून त्यांनी वाढवून घेतली. परंतु काही ग्रामस्थांनी त्याच्यावर आक्षेप घेऊन जिल्हा व सत्र न्यायालय बारामती यांच्याकडे एक तक्रारी अर्ज दाखल केल्यानंतर तो ती पाच वर्षाची मुदतवाढ रद्द केली आणि दोन हजार चारला त्या ठिकाणी एक ॲडहॉक कमिटी नेमली गेली. पंधरा विश्व प्रभारी विश्वस्तांची ॲडहॉक कमिटी नेमली गेली.
प्रभारी थोडी
ॲडहॉक कमिटी नेमत असताना धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे जे दोन अर्ज होते, म्हणजे मूळच्या कमिटीने एक अर्ज दाखल केलेला होता तेरा दोन हजार तेरा तेरा अब्लिक दोन हजार दोन आणि पंचवीस अब्लिक दोन हजार दोन दोन हजार दोन नाही दोन हजार हे जे अर्ज होते त्या अर्जाचा निकाल तात्काळ लावावा अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश जिल्हा व सत्र न्यायालय यांच्या आदेशामध्ये होते, ऑर्डरमध्ये होते.
पब्लिक दोन कोर्टाने निर्णय दिला.
कोर्ट कोर्टाने निर्णय दिलेला होता. धर्मादाय आयुक्ताला तसे आदेश होते डी वाय सी सीला
कुठल्या सालचा हा विषय?
दो दोन हजार चारचा चारचा आणि ती कमिटी कायम कर केली नऊ नऊला, अशा दोन्ही वेळेस तसे आदेश होते.
चार. हम्म हम्म
परंतु ज्यावेळेस हा विषय धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये गेला गेला आम्ही त्याची माहिती घेतली किंवा आम्ही सुद्धा पुढे गेलो की हे हे तेरा आणि तेरा दोन हजार दोन आणि पंचवीस दोन हजार ह्याचे जे अर्ज आहेत ते निकाली काढा.
निकाली काढा समजा.
परंतु बरेच दिवस लोटल्यानंतर आमच्याही लक्षात आलं नाही की किंवा धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्याही काय त्यांनी व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी केलं नाही, माहिती घेतली नाही. माहि आम्ही पुन्हा माहिती घेतली माहितीच्या अधिकारात, तर ते दोन्ही अर्ज त्या ठिकाणी उपलब्धच नाहीत असं माहितीच्या अधिकारात त्यांनी आम्हाला माहिती दिली.
काय सांग?
आमच्याकडे पत्र आहे ते, अशा पद्धतीचं पत्रसुद्धा आहे.
हम्म
मग आता
तर त्या त्या दोन जे काही केसेस होत्या, पत्र होते, त्या पत्रांबाबतच तुमच्या कोर्टामध्ये हे चालू होतं ना, वाद चालू होता.
बरोबर तो
मग ज्या वादासाठी चालू होतं ते वादाचं पत्र त्यांच्याकडे
नाहीच, ठीक आहे, आम्हाला माहितीच्या अधिकारात पत्र दिलंय.
हम्म हम्म
ते दोन्ही अर्जच त्या ठिकाणी उपलब्ध आहे. पण हे कमिट करते कमी कशाच स्वरूपात, कशाच्या आधारावर काम करते या ठिकाणी. त्यानंतर अनेक वेळा या ठिकाणी जे कारभार चालू होता त्या कारभाराविषयी आम्ही त्या ठिकाणी त्यांना अवगत करण्याचा प्रयत्न केला, अर्जाच्या रूपात काही प्रयत्न केला. ग्रामस्थांच्या ग्रामसभेमध्ये सुद्धा तशा पद्धतीचे आम्ही ठराव करून ग्रा धर्मादाय आयुक्त कार्यालयाला पोहोच ग्रामपंचायतीचे ग्रामसभेचे ठराव दिले, तरी सुद्धा त्या ठिकाणी कुठलाच काय कार्यवाही त्या ठिकाणी केली जात नाही.
ग्रामपंचायत ठरवलं. हम्म, हम्म.
त्यानंतर जे पंधरा लोकांची कमिटी नेमली गेली होती मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पंधरापैकी तीन लोकांचं मयत झालं. मयत झाल्यानंतर त्या ठिकाणी दुसरे तीन भरले त्या ठिकाणी त्यांच्या स्वरूपात, परंतु ते भरत असताना ज्या सहा लोकांना त्यांनी काढलं गेलं कुठल्याही पद्धतीचं मिटिंग, आता विश्वस्त कुठल्याही संस्थेमध्ये विश्वस्त किंवा एखादा सभासद किंवा एखादा सदस्य काम करत असताना मासिक सभेचे नोटीस त्यांना जाणं अपेक्षित असतं, गरजेचं असतं.
त्यांच्या जागेवर. हम्म. हम्म, हम्म.
मासिक सभेला तर बोलवलंच पाहिजे. परंतु त्या सहा लोकांना त्या ठिकाणी हे उप उपस्थित आहेत तिघजण या ठिकाणी,
हम्म.
नोटीस देत नाही काढून
नो नोटीस न देता काहीतरी आरोप केले त्यांच्यावर, हे असं करतंय, ते तिथला भ्रष्टाचार करतंय, ते भ्रष्टाचार करतंय.
चुकीचा
अरे पण तुम्ही लेखी दाखवा ना, तुमच्यावर पण हे तर पेटी फेडलेल्याचा आरोप होताच की, केस आहे ते अजून चालू आहे, ते स्वतः चेअरमनवर आहे माझ्याकडे ते
हम्म, हम्म. बर.
क्या बरोबर आहे.
हाय, बरोबर आहे, सत्य.
पण तरी सुद्धा कुठलाच आम्ही त्याची माहिती देत कितली
पेटी म्हणजे दानपेटी म्हणताय?
दानपेटी दानपेटी
दानपेटी, दानपेटीची चोरी झाली म्हणून केलेलं होतं ते.
हम्म.
परंतु या ठिकाणी काही धर्मादाय आयुक्त कुठल्याही पद्धतीनं त्याला न्याय देऊ शकत नाही.
आता इथनं
आमच्या
आज बी प्रकरण चालू आहे धर्मादायमध्ये, धर्मादायमध्ये आज बी प्रकरण चालू आहे ती.
पुढची तुमची हा आता काय त्यांच्याकडे अर्जच नाही, तुम्ही काय प्रकरण करणार?
मग किती दिवस कमिटी काम करणार ही?
किती दिवस काम काम करणार आप या आम्ही काय म्हणतोय की ते अर्ज त्यांनी
आता पुढची मागणी काय? मागणी काय? चला मागणीवर येऊ. बरं, ते अर्ज समजा त्यांच्याकडे नाहीत दोन हजार मधले आणि दोन हजार दोन मधले, तर तुम्ही त्यांना अर्ज द्यायचे होते ना की जे
हा हा
आमच्याकडे आहेत ना,
मग
आमच्याकडे नाहीतच ना, आम्ही नाहीच ना अर्जदार.
बर,
बर ते अर्ज त्यांच्याकडे नाहीत, बरोबर आहेत, जे कोणी दिलेत ऐका
हा तुम्ही उपलब्ध करून देऊ शकत,
दिले ना उपलब्ध करून त्यांच्याकडे आम्ही.
कुठं
तुम्ही दिले परत.
हो आहेत की आमच्याकडे आता अर्ज आहेत तेरा आणि पंचवीस
ते अर्ज अर्ज आहेत, अर्ज आहेत
हा
आम्ही सापडले बारामती कोर्टात आणले
की
हा हा हा
ते अर्ज त्या मॅडमकडे दिल्यात.
त्याच्या कॉपीज काढलेत, दिल्यात.
हा हा
ते मॅडम म्हणले आम्हाला खाली तुम्ही कोर्टात जावा, डिस्ट्रिक्ट कोर्टात कोणतरी
डिस्ट्रिक्ट
काय मॅडम, कुठल्या मॅडम होत्या?
कोणशी मॅडम आहेत
पुनसे मॅडम आहेत सी सी वनला.
बर बर, आता मागणी काय?
शिशिवनला.
चला शेवटचा पोर्शन घेऊ आपण.
त्या या ठिकाणी आमची अशी मागणी आहे, जशी इतर इतर संस्थांची त्याला नियमावली असावी,
कुठंतरी कमिटी नवीन चेंज झाली पाहिजे पाच वर्षाला.
हम्म, हम्म.
नियमावलीनुसार या ठिकाणचं कामकाज व्हावं.
हो,
दर पाच
धर्मादाय आयुक्ताला रजिस्ट्रेशन असेल तर नियमावली राहणारच.
ब नाही नाही हो का, आमच्याकडं नियमा नियमावलीच नाही तिथं अजिबातच नाही, आणि त्याला सभासद बी नाहीत.
रजिस्ट्रेशन नियमावली नाही केली, तयार नाही नियमावली.
बर बरं, चला मागणीकडे वळू आपण परत.
आपण मागणी काय, दर पाच वर्षाने या ठिकाणी नवीन नियमानुसार
पाच वर्षाला एक कमिटी
हम्म.
ज्या धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या नियमानुसार त्या ठिकाणी नवीन कार्यकारिणी नियुक्त व्हावी, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
बर बर, याबाबत काय पाठपुरावा किंवा स्थानिक अ, काही अ, नेते मंडळी असतील काय, हे त्यांच्या त्यांच्या कानावर घालायला पाहिजे होतं ना तुम्ही, कारण दोन आता हे खूप दिवसापासूनचा
आम्ही घातलं की ना
आता वाऱ्या चालू आहे सर, सध्या धर्मादायक मध्ये वाऱ्या चालू आहेत या आमच्या तिथं काय ऐकून घेतलं जात नाही धर्मादायकमध्ये.
वाद आहे. हां. बर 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 म्हणजे बर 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 चला, मग या- एवढीच मागणी आहे की हे अ, ह्यात जागा कोणाची होती, ही कोण आहे का?
ओढाओढीची उत्तरं दिली जाते. बरं, जागा हा जागेचा प्रश्न आहे.
या की मालक कोण आहेत ह्या जागेचे मालक? बर, चला, हो का, महाराष्ट्रामध्ये सर्वात फेमस असलेले म्हसोबा देवस्थानचे जी जागा आहे, ह्या जागेचे हे मालक आहे. तुमचं नाव सांगा आणि काय तक्रार आहे तुमची सांगा चला.
शिवाजी हरिबा गायकवाड.
शिवराम हरी.
शिवराम हरिबा गायकवाड.
बर बर काय तक्रार काय आहे तुमची आता?
हं. काय आहे तो मला भाडेपट्टा देत नाही ती.
किती वर्ष झाले देत नाही?
सतरापासून
सात आठ नऊ वर्ष झाली.
हा,
सात आठ नऊ वर्ष झालं.
सतरापासून सतरापासून पुढे देत नाही.
दोन हजार सतरा पासून.
हा,
हं.
काय ठरलं होतं का तुमचं असं?
ठरलं होतं की दिलं नाही.
बर
वर्षाला भाडेपट्टा द्यायचा.
बर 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 तुमच्या तक्रारीमध्ये हाय ह्याची नोंद आहे का ह्या गोष्टीची
आहे की आहे
आहे आहे.
आहे?
आहे आहे.
चला, आता आपण हा विषय तर लक्षात आलेला आहे आणि अ, एक लक्षात घ्या, धर्मादाय आयुक्तांना विनंती आहे की ह्यामध्ये लक्ष घालू नये ना, हा विषय जिव्हाळ्याचा आहे, हा विषय भावनेचा आहे, त्यामुळं हा विषय लवकरात लवकर तुम्ही मार्गी लावा असं ग्रामस्थांची म्हणणं आहे.